गंभीर आरोप केले आहेत. गळ्यात भगवे रुमाल आणि टोप्या घालून 40 ते 50 Police आमच्यात शिरले आहेत, असा गंभीर आरोप Manoj Jarange यांनी केलाय. आम्ही गावात गेलो तर तुमच्या आमदारांना राज्यात थांबू देणार नाही, राज्यात तुमच्या आमदार खासदारांची अवस्था वाईट होईल, असा इशाराही मराठा आंदोलक Manoj Jarange यांनी दिलाय.
वातावरण थंड ठेवा फडणवीस साहेब. आम्ही mumbai त शांततेत आलेलो आहे, शांतता ठेवायची. पत्रकार बांधवांना विनंती आहे, जे त्यांच्यापर्यंत फडणवीस साहेबाकडे पोहोचा. फडणवीस साहेबाच्या 40-50 पोलिसांनी गळ्यात आमचे रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले, रुमाल घातले आणि टोप्या घातल्या. रस्ते अडवते वाशीकडं, तिथं विनोद पोखरकर आहे, त्यांनी हे भांडं फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते Police म्हणजे पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं. एक ध्यानात ठेवा फडणवीस साहेब, इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईन आम्हाला कधी वाटलं नव्हतं.